कोशिश करूंगा, सफलता मिलेगी तो बढ़िया है. क्यों डरे जिंदगी में क्या होगा, कुछ ना होगा तो तजुर्बा होगा. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना विकास दिव्यकीर्ती सरांनी बहुतांश वेळा सांगितलेलं हे वाक्य. अशा वाक्यांना भाळून लाखो पोरं स्पर्धा परीक्षेच्या मायाजाळात ओढली जातात. त्यापैकी हाताच्या बोटावर मोजणे इतकी सक्सेसफुल होतात आणि बाकीच्यांच्या नशिबी अंधार येतो. पण MPSC करणाऱ्या पोरांनो, आता जरा थांबा, शांत व्हा, पॉज घ्या आणि बाकी पर्यायांचा देखील विचार करा. ते का आणि कशासाठी हे सांगण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, MPSC करण्यासाठी गावाकडून पुण्याला आलेल्या महेशला आता 15 वर्ष झाली. डोक्याचा पार सनद जयसूर्या झाला. अनेक कंबाईंड, राज्यसेवा, तलाठी, क्लार्कच्या परीक्षा झाल्या. भावानं ठरवलं होतं पोस्ट काढल्याशिवाय गप्प बसायचं नाही. बावीशीतला महेश आता 40 इकडे झुकला. लाखभर रुपयांचे पोहे खाऊन झाले, चहा पिऊन झाला. बरोबरीतल्या पूजा, श्वेता, काजल आणि श्रुतीला दोन दोन लेकरं झाले, तरी महेश मात्र अजून परीक्षाच देतोय. निव्वळ चहाचं आणि लोकसत्ता पेपर वाचण्याचं व्यसन असलेल्या महेशनं 600 रुपयांपासून 2800 रुपयांपर्यंतची रूम भाडी भरत आतापर्यंत 7 रूम बदलल्या. अनेक रूमच्या भिंती येस I can win, मी तलाठी होणारच, मी DYSP होणारच म्हणून रंगवून काढल्या. सगळ्या भिंतींचे पोपडे पडले. 3-4 वेळा त्या भिंतींना रंगही देऊन झाले, पण महेशला काही स्पर्धा परीक्षेत यश मिळालं नाही. आता महेश गावाकडच्या वृद्ध आईबापाची काळजी घ्यायला जायचं म्हणतोय. गावाकडं काय मिळेल ते काम करू गाड्या, पण आता पुन्हा जमना, हेच त्याचं भेटीतलं शेवटचं वाक्य. हीच गत 30 वर्षांच्या प्रतीक्षाची. 9 वर्षांपूर्वी ती पुण्यात आली. मला IAS बनायचंय, समाजाची सेवा करायची, भ्रष्टाचार रोखायचा आहे, अधिकाऱ्यांच्या हातात खूप पॉवर्स असतात, मी एकदा अधिकारी झाले की सगळ्यांना सुतासारखं सरळ करते, असा तिचा 2015चा स्वॅग होता. 4 महिन्यांपूर्वी प्रतीक्षा आपल्या सांगलीतल्या घरी माघारी आली. येताना ती स्पर्धा परीक्षांचा सगळा बाड विस्तारा सोबत घेऊन आली. 9 वर्षात एकही पूर्वपरीक्षा पास न होणारी प्रतीक्षा डोळे मिचकावत बोलत होती. पुण्यात खूप खर्च होतोय रे, आता काही कमवत नाही म्हटल्यावर घरच्यांना फार लोड येतोय. आता इथंच काही दिवस अभ्यास करते, घरच्यांना खूप थांबवलं, आता लग्नाचं बघू देत म्हटलं. 1-2 मुलं बघून गेली, बरी वाटली. मला तर ना पोस्ट होल्डर मुलगाच पाहिजे बघ, म्हणजे कसं त्याला MPSC मधला स्ट्रगल माहीत असतो ना, मग तो सुद्धा आपल्याला मदत करेल. बघा, तुझ्या माहितीत कोणी असेल तर सांग. यासोबतच इतक्यात गिवअप नाही करायला पाहिजे, अजून एक अटेम्प्ट देतो आणि मग थांबायचं बघतो काय ते, असा कुणीतरी असतो किंवा मग आमदार खासदाराच्या ओळखीने कन्स्ट्रक्शनची कामं मिळवून MPSCचे सगळे इथिक्स पायदळी तोडून जगणारा ॲस्पिरंट गल्लोगल्ली मिळतो.
MPSCत यश नाही आलं म्हणून लग्नाची भीती बाळगणारे, लग्नच नको करायला असं म्हणणारे ही अलीकडे मोकार झाले. स्पर्धा परीक्षेतल्या अपयशानं फार खच्ची केलंय पोरापोरींना. कशाचाच कॉन्फिडन्स येत नाही, एकटे एकटे राहतात. महाराष्ट्रात MPSC परीक्षार्थी असलेल्या आणि राहिलेल्या लाखो तरुण तरुणींची ही प्रातिनिधिक उदाहरणं. नीट सर्वे केला तर अशा पोरापोरींचा आकडा साधारण 15 ते 20 लाखांच्या घरात सहज जाईल. जेमतेम ग्रॅज्युएशन शिक्षण पूर्ण करून मेहनतीनं अधिकारी होऊ हे स्वप्न डोक्यात घेऊन लाखो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या चक्रव्यूहात उतरतात. यातले मोजके यशस्वी होतात, बाकी मात्र दीर्घ अनुभवाची डिग्री घेऊन बाहेर पडतात. केलेला अभ्यास कधीच वाया जात नाही असं सांगत स्वतःच्या आणि इतरांच्या मनाची समजूत काढतात. स्वाभिमान मारून जगणाऱ्या या विद्यार्थ्यांच्या बाबतीत माध्यमांचे अभ्यासक कुणाल गायकवाड यांनी एका लेखात मिश्किलपणे म्हटलं होतं, MPSC करणाऱ्या पोरापोरींची एक रेजिमेंट करून एका पोस्टच्या बदल्यात त्यांना चीनच्या सीमेवर पाठवलं तर तिथल्या सैनिकांना ते बेजार करतीलच, वरून अमेरिकेच्या सैन्यालाही हरवून येतील एवढी चिवट पोरं आहे ती. एका रात्रीत स्टार बनून जाऊ या भाबड्या आशेपायी लाखो पोरपोरी आपलं करिअर या स्पर्धा परीक्षेत पणाला लावत असतात. ग्रामीण भागातली, विशेषतः मराठवाडा, विदर्भातली आणि काही प्रमाणात नगर सोलापूर पट्ट्यातली पोरं ही दुष्काळ, नापिकी, कमी दर्जाचं शिक्षण, सावकारी कर्ज या सगळ्या अडचणींवर उपाय म्हणून स्पर्धा परीक्षेकडे बघत असतात. एखादी पोस्ट मिळू आणि सगळ्या अडचणी मिटू हेच त्यांचं ध्येय असतं. साधारण 15 वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील नावाजलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भाषणानं राज्यभर धुमाकूळ घातला होता. प्रयत्न करत राहा, यश मिळेल, सातव्या प्रयत्नात मिळेल, अनेक खस्ता खाऊन मिळेल, पण मिळेल असं सांगत त्या अधिकाऱ्यांनी एक पिढी स्पर्धा परीक्षेच्या जंजाळात ओढली. काहीशे किंवा हजार जागांसाठी लाखो लोक स्पर्धेत उतरतात तेव्हा ही स्पर्धा किती जीवघेणी आहे याची जाणीव मात्र कुठलेच क्लासवाले किंवा प्रशासकीय अधिकारी अलीकडच्या काही वर्षांपर्यंत करून देत नव्हते. गावखेड्यातून, आदिवासी पाड्यातून, डोंगरी भागातून विद्यार्थ्यांचा लोंढा पुणे, नाशिक, नगर, मुंबई, कोल्हापूर, नागपूर, जळगाव, संभाजीनगर, नांदेड, लातूर भागात स्थिरावत गेला. अनेक पोरांचं गाव सुटलं ते सुटलंच. पदवी शिक्षणानंतरची एक समांतर अर्थव्यवस्था स्पर्धा परीक्षेनं तयार करून ठेवली आणि त्याला बळी पडला तो 15 ते 35 वयोगटातील उमदा तरुण वर्ग.
स्पर्धा परीक्षेमुळे खाजगी क्लासेस वाढले, पुस्तकांची दुकानं वाढली, शहरांमध्ये भाड्याने राहण्यासाठी फ्लॅट वाढले, झेरॉक्सची दुकानं वाढली, लायब्ररी वाढल्या, चहा पोह्याची दुकानं वाढली, वर्तमानपत्रांचा खप वाढला, स्पेशल विषयांचे क्लास वाढले, मसाला दुधाच्या टपऱ्या वाढल्या, मेस वाढल्या, सेमिनार वाढले, सगळं सगळं वाढलं. पण या सगळ्या गर्दीत पोरांचं अस्सल टॅलेंट मात्र मारलं गेलं. स्पर्धा परीक्षा करण्याच्या 5-7 वर्षाच्या काळात वेगळं काही शिकावं, बघावं असं अनेक विद्यार्थ्यांना चुकूनही वाटत नाही. ते त्याच्याकडे अभ्यासातील डिस्ट्रॅक्शन म्हणूनच बघतात. याच कारणामुळे कौशल्य नसलेले लाखो पदवीधर बेरोजगार MPSCने महाराष्ट्राला दिलेत असं खेदानं म्हणावं लागतं. बऱ्याचदा हा सगळा ताण सहन न झाल्यानं तरुण तरुणी व्यसनाकडे वळाले, नैराश्यात गेले. दरम्यान हा झाला अभ्यास करणाऱ्या जेन्युइन पोरांचा प्रॉब्लेम. पण MPSCचं निमित्त सांगून पुण्यात येऊन डांगडिंग करणाऱ्या पोरापोरींचा इथं तुटवडा नाही बरं का. MPSC करणारी निम्म्याहून अधिक पोरं ही निव्वळ पुण्यातल्या मॉडर्न लाईफस्टाईलला भाळून आलेली असतात. लायब्ररी लावायची, सकाळी उठून लवकर जाऊन बसायचं, थोड्या वेळाने चहा प्यायला बाहेर जायचं, ओळखीचा ग्रुप असेल तर सभा लावत बसायच्या, मग पुन्हा अभ्यास करायला येऊन बसायचं, आधीमध्ये मोबाईल काढलाच तर रील्स बघत बसायचं, थोडा वेळ झाला की पुन्हा आहेच जेवणाचा ब्रेक. त्यात सुद्धा आबाळ हे पळणाऱ्या बऱ्याच गप्पा हाणायच्या. गल्लीपासून दिल्लीतील राजकारण, क्रिकेट, IPL सगळं सगळं बोलून मोकळं व्हायचं. ते झालं की पुन्हा अभ्यासाला बसायचं. थोडा वेळ बसतो, नाहीतर तोच एखादा मित्रमैत्रीण बोलवायला तयारच असतो. मग पुन्हा बाहेर जायचं, चहा प्यायचा, गप्पा मारायच्या. या सगळ्या नियोजनात एखादं पोरगं पोरगी एकमेकांना दिल देऊन बसले असतील तर गोष्टच वेगळी. एकमेकांची काळजी घेत सगळं सांभाळून एकमेकांना जपायचं. काही दिवस लपून छपून आणि नंतर मग चार चौघात ओळखी वाढल्या तर खुल्लम खुल्ला प्रेम करूया म्हणत अभ्यास कमी आणि रोमॅन्स जास्त अशाच फेजमध्ये ही तरुण मंडळी जातात. 4-6 महिने हे चाललं की त्याची एक्सपायरी डेट येऊन जाते. मग पुन्हा ब्रेकअपचा सदमा, अभ्यासाकडे दुर्लक्ष आणि व्यसनाचा नाद हे सगळं रोटेशन आलंच. त्या ब्रेकअपमधून बाहेर पडायला आणखी कोणी खांदेकरी होणार, मग पुढचं सेटिंग त्याच व्यक्तीबरोबर. अभ्यासात सिरियस नसणाऱ्या आणि असणाऱ्या पोरापोरींना सुद्धा प्रेमभंगाचे चटके स्पर्धा परीक्षेच्या तयारीच्या काळात सोसावे लागतात. लायब्ररीच्या बाहेर तासन तास मोबाईलवर टाइमपास करणारी पोरपोरी बघितली की हे कधीच अधिकारी बनणार नाहीत हे सांगायला वेगळी काही बुद्धी लागत नाही. या उपर आणखी सांगायचं म्हणजे 3-4 मास्टर्स डिग्र्या किंवा PhD वगैरे करून स्पर्धा परीक्षा देणारे महाभागी आहेतच. त्यापैकी कित्येक जण साधी MPSC परीक्षा पास होत नाही याची लाज वाटते म्हणून अगदी 2 ते 5 वर्ष घरीच गेले नसल्याची उदाहरणं आहे. गावाकडच्या कुठल्याही शुभकार्यात किंवा दुःखद प्रसंगी लोकांसमोर उपस्थित राहण्याचं धाडस ही पोरं दाखवू शकत नाही. कारण एकच, लोक काय म्हणतील.
अनेक घरात बाप आणि मुलात बोलणंच होत नाही, आई मार्फतच काहीतरी निरोप पोचवायला जातो. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या बऱ्याच मुली स्वतःचा शहरातील खर्च भागावा म्हणून बॉयफ्रेंड बनवतात. बऱ्याचदा हे ठरवून केलेलं नसतं, पण तसे पॅटर्न पुण्यासारख्या ठिकाणी अनेक एरियात पाहायला मिळतात. इकडचा खर्च बॉयफ्रेंड करत असला की घरून सारखे पैसे मागण्याची वेळ येत नाही. अनेकदा नव्याचे 9 दिवस संपले की दुसऱ्या जोडीदाराचा शोध घेतला जातो. कॅज्युअल रिलेशनशिपच्या गोंडस नावाखाली अशी 3-4 वर्ष सहज शहरात काढली जातात. अनेकदा सच्चे आशिक सुद्धा पोस्ट मिळत नाही या कारणानं खच्ची झालेली असतात. पोस्ट नाही मिळाली तर हातात जॉब नाही, त्यामुळं पोरीचा बाप लग्नाला हो म्हणणार नाही. अशा दिलजले परिस्थितीतही अनेक तरुण अडकून खंगल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अनेक MPSC करणारे तरुण मागील 5-6 वर्षांच्या काळात जंगली रमी, ड्रीम 11, इंट्राडे ट्रेडिंग, तीन पत्ती अशा ऑनलाईन जुगाराच्या मार्गावर गेल्याचं पाहायला मिळत आहे. घरच्यांना पैसे मागण्याऐवजी स्वतःच पैसे कमवू या नादापायी अनेक जण या प्रकारामुळे कर्जबाजारी देखील झाले. ही कर्जाची रक्कम अगदी 30,000 पासून ते 2.5 लाखांपर्यंत गेल्याची उदाहरण आहे. रिकामं मन सैतानाचं घर म्हणावं अशीच ही परिस्थिती झाली आहे. motivational स्पीकर आणि अधिकाऱ्यांनी कितीही सांगितलं, अमुक तमुक तास अभ्यास केला, शांततेच्या काळात भरपूर घाम गाळला, तरी सुद्धा व्यक्तिगणिक ही परिस्थिती फार वेगळी असते. आपल्या आधीच्या पिढीला सोशल मीडियाचा शाप नव्हता. नाही काही सुचलं समजलं तर घ्या मोबाईल हातात अशी परिस्थिती नव्हती. मन रमत नाही म्हणून तासन तास चॅटिंग करण्याचा पर्याय आपल्या आधीच्या पिढीकडे नव्हता. शिवाय तिशीपर्यंत लग्न करून व्यवस्थित स्थिर स्थावर व्हा अशी अघोषित अट सुद्धा त्यांच्यावर घातली गेलेली होती. सध्याची पिढी मात्र माय लाईफ माय रूल्स या थाटात सगळा व्यवहार करत असून ज्येष्ठांचं किंवा माहितगार लोकांचं ऐकून त्यानुसार काम करायला त्यांना जबरदस्ती वाटते. म्हणूनच स्वतःच्या निर्णयावर नियंत्रण न ठेवता उमेदीची अनेक वर्ष तरुणांकडून वाया घालवली जात आहेत. मागील काही वर्षात परीक्षांचं बदललेलं वेळापत्रक, बदललेला अभ्यासक्रम, पेपरफुटीच्या आणि सदोष प्रश्नपत्रिकांच्या घटना, निकाल देण्यात होत असलेली दिरंगाई, अनेक कारणांनी निकालावर येत असलेला स्टे या सर्वांचा परिणाम स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना भोगावा लागत आहे. यातूनच नैराश्य, व्यसनाधीनता, निष्क्रियता आणि आत्महत्या हे टोकाचे बदल तरुणांमध्ये दिसू येऊ लागले. स्पर्धा परीक्षेच्या जंजाळात ओढणाऱ्या motivational स्पीकर आणि क्लासेसवाल्यांना परखड भाषेत प्रश्न विचारणं गरजेचं आहे. यशस्वी होणाऱ्या 50-50 चेहऱ्यांची जाहिरात करून तुम्ही पुढच्या वर्गाची 500 ऍडमिशन्स करता खरं, पण त्या आधीच्या हजारो अपयशी विद्यार्थ्यांविषयी तुम्ही का बोलत नाही? तुम्ही त्यांना काय वेगळ्या वाटा धुंडायला लावत नाही? हे विचारणं आता काळाची गरज आहे. पुणे मुंबई सारख्या ठिकाणी क्लासेसला शिकवणारे बहुतांश लोक हे स्पर्धा परीक्षेच्या चक्रव्यूहातून बाहेर पडलेले जुने परीक्षार्थीच आहेत.
ते स्वतः अधिकारी बनू शकले नाहीत, मात्र त्यांनी अनेक अधिकारी घडवले ही वस्तुस्थिती आहे. स्पर्धा परीक्षा देताना एखादी मास्टर्स डिग्री घेतलेले बरेच जण त्याच विषयात सेटनेट करून प्राध्यापक झालेले आहेत. याशिवाय अनेक जण पत्रकारितेच्या किंवा वकिलीच्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊन पत्रकार वकील झाले आहेत. बऱ्याच मुलींनी स्किलफुल कोर्सेस शिकून त्यातच आपलं करिअर केलं आहे. ग्रामीण भागातील अनेक मुलांनी स्वतःची शेती डेव्हलप करण्याकडे लक्ष दिलं आहे. राजकारणात इंटरेस्ट असणाऱ्या अनेक तरुणांनी गाव पातळीवरील राजकारणात लक्ष घालण्यापासून ते अगदी राज्य पातळीवरच्या नेत्यांना सहकार्य करण्याचं काम देखील केलं आहे. नोकरी क्षेत्रातील बदलते ट्रेंड आणि त्यातून मिळणारा मुबलक पैसा पाहून अनेक तरुणांनी IT संदर्भातील कोर्स अगदी नव्याने शिकून घेतले आणि स्वतःची प्रगती केली आहे. अनेकांनी बँकिंग संदर्भातील कोर्स करत आधी खासगी आणि नंतर सरकारी बँकेत, इन्शुरन्स कंपन्यात अधिकारी पदापर्यंत मजल मारली आहे. लिखाणाची आवड असलेले बरेच जण कंटेंट रायटिंगच्या क्षेत्रात गेले आहेत. काहींनी स्पर्धा परीक्षा क्षेत्राच्या वास्तवावरच उपहासात्मक कलाकृती तयार केल्या आहेत आणि यूट्यूबच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या आहेत. काही जण समाजकार्याचं पदव्युत्तर शिक्षण घेऊन NGO किंवा इतर सेवाभावी संस्थांमध्ये कामाला लागले आहेत. MPSC करणाऱ्या पोरापोरींसाठी मेस, झेरॉक्स सुविधा देणारेही बरेच कार्यकर्ते हे जुने परीक्षार्थी आहेत. अनेक तरुणांनी आपल्या आवडीनुसार फोटोग्राफी, ट्रेकिंग, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स असे अनेक पर्याय निवडले आहेत. एकूणात पाहता MPSC करणाऱ्या प्रत्येकाची काहीतरी कहाणी आहे. ज्यांनी MPSCचा हा आपला प्रांत नाही म्हणत लवकर त्यातून माघार घेतली, ते आपापल्या पद्धतीनं व्यवस्थित आयुष्य जगताना पाहायला मिळत आहे. MPSC मधील अपयश हे जीवनातील अपयश नाही हे समजून घेणं त्यासाठीच अधिक गरजेचं आहे. करिअरचा तो एक टप्पा असू शकतो, त्यासाठी ठराविक वेळ देणं योग्य, मात्र त्यात गुंतून पडून स्वतःचं आणि कुटुंबाचं नुकसान करणं हे थांबायला हवं. महेश झगडे, ज्ञानेश्वर मुळे यांसारखे प्रशासकीय अधिकारी आता याविषयी पुरेशी जागरूकता निर्माण करताना दिसतात. त्यासोबतच पालकांनी आपल्या मुलांवर अतिरिक्त बंधन न टाकता त्यांच्या आवडीनुसार करिअर करण्याला प्राधान्य द्यायला हवं. स्पर्धा परीक्षेवर आधारित ॲस्पिरंट सिरीजच्या एका सीनमध्ये कुंवर नारायण यांची एक सुंदर कविता आहे. अंतिम ऊंचाई असं त्या कवितेचं नाव. योग्य वेळेपर्यंत प्रयत्न करत राहा, अगदी यशस्वी झाला नाहीत तरी चालेल, पण प्रयत्न असे करा की शेवटपर्यंत हार न मानण्याची वृत्ती तुमच्यामध्ये येऊन जाईल. शेवटपर्यंत हार न मानणं याचा अर्थ सगळे अटेम्प्ट देणं नव्हे, तर ठराविक अटेम्प्ट पूर्ण तयारीनिशी देणं आणि त्यात यश नाही मिळालं तर दुसऱ्या पर्यायानं मार्गस्थ होणं. दुसरा पर्याय निवडून यशस्वी झालेल्या हजारो सक्सेस स्टोऱ्या आपल्या समोर आहेतच. आता तुम्हीही कमेंट करून सांगा, तुम्ही किंवा तुमच्यापैकी कुणी MPSCच्या या जंजाळात अडकून पडलाय का? स्पर्धा परीक्षा सोडण्याचं टेन्शन येत आहे का? तुमच्या विषयातील मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही याबद्दल आणखी उहापोह करून नक्कीच तुमच्याकडे सकारात्मक मार्ग घेऊन येऊ. बाकी डिअर जिंदगी चित्रपटात शाहरुख खान म्हणतो तसं, Genius is knowing when to stop. म्हणजेच बुद्धिमान माणसाला समजतच कुठं थांबायचं ते. त्यामुळे भावनिक नाही, बुद्धिमान बना. आजचा विषय जरा काळजाच्या जवळचा होता म्हणून व्हिडिओ मोठा झाला. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.